दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जो कार्यक्रम असेल संध्याकाळच्या स्लॉटमध्ये ठेवू सांस्कृतिक कार्यक्रम. सुरुवातीचा स्लॉट जो असेल तो स्थानिक लोक कलाकारांच्या माध्यमातून आपण वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये पूर्ण स्थानिक कलाकार परफॉर्म करतील आणि मग त्याच्यानंतर मग आपण बाहेरून बोलावलेले कलाकार त्यांचा संध्याकाळी, त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम होईल. आपल्या जळगावचं ऊन पाहता आपले सगळे कार्यक्रम संध्याकाळी असतील. आणि तिसरा महत्त्वाचा याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा 350वा जो आपला हा राज्याभिषेक आहे, महोत्सव आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे एक दालन म्हणजे सचित्र दालन लावणार आहोत. त्याच्यामध्ये महाराजांच्या आरमाराचं पूर्ण प्रदर्शन आपण याच्यामध्ये लावणार आहोत, म्हणजे हे एक महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर एक दिवसाचा आपला जो कार्यक्रम आहे शेड्यूलमध्ये, त्याच्यामध्ये आपण जे शिवरायकालीन जे काही खेळ होते, दांडपट्टा वगैरे, तर त्याचाही आपण एक दिवस कार्यक्रम ठेवलेला आहे.
टाकतोय. आणि अगर आपल्याला या ठिकाणी आपण म्हणतो की आपण खानदेशी भाषा, खानदेशी संस्कृतीमध्ये अहिराणी संस्कृती असेल या उत्तर महाराष्ट्राची संस्कृती जो आपण म्हणतो, त्याला यदि आपल्याला मोठा करायचे असेल, त्याला यदि आपल्याला एक स्थान द्यायचे असेल, एक आदरचं स्थान द्यायचे असेल, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला आला पाहिजे, त्याचा आस्वाद घेणं पाहिजे. आणि अगर आपण आले, त्याचा आस्वाद घेतला, तो आणखी नवीन कलाकार त्याच्यामध्ये येतील, जो एक्झिस्टिंग कलाकार आहे त्याला प्रोत्साहन मिळतील, त्या सगळे कलाकार जीवनमध्ये पुढे जातील आणि त्यामुळे आपली जो पूर्ण एक जो चालना आपण म्हणतोय ते आपल्याला आपण देऊ शकणार आहे. आणि मी पाहिलेलं आहे की स्थानिक जो चित्रपट आहे किती ठिकाणी रिवाईव्ह झाले, म्हणजे जो ऑलमोस्ट बंद पडलेले होते ते किती ठिकाणी रिवाईव्ह झाले, स्थानिक कला संगीत किती ठिकाणी रिवाईव्ह झाले. तर या दोनों गोष्टी एक उदाहरण आहे की यदि आणि ऑलरेडी आपल्याकडे खानदेशी संस्कृतीमध्ये ऑलरेडी हे आहे आणि याला अजून मोठा करायचं आहे, जळगावची संस्कृती देशभरापर्यंत पोहोचवायची आहे आणि त्याच्यासाठी एक चांगली सुरुवात असू शकते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 350वा म्हणजे त्यांच्या राज्याभिषेकची जयंती आहे, त्याला पण आपण एक चांगल्या पद्धतीने साजरा करू शकतो. आणि म्हणजे सगळेजण येणार पाहिजे आणि चांगलं जेवण राहणार आहे, चांगलं वस्तू खरेदी राहणार आहे आणि महिला बचत गटाला प्रोत्साहन आहे, ग्रामीण भागाची महिला बचत गटाला चांगला प्रोत्साहन देत आहे. तर माझी विनंती आहे की सगळेजण.